मिरज विधानसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुरेशभाऊ दगडू खाडे यांचा मिरज ग्रामीण भागात प्रचार दौरा सुरू असून ग्रामीण भागातल्या सर्व गावांमध्ये प्रचार दौऱ्याला अतिशय चांगला प्रतिसाद मिळतोय. डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी गेल्या पंधरा वर्षांमध्ये केलेल्या विकास कामांमुळे आणि मतदारसंघामध्ये ठेवलेल्या जनसंपर्कामुळे भागातल्या नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग दिसतोय. या प्रचार दौऱ्यादरम्यान गावागावातल्या अबालवृद्ध मोठ्या संख्येनं सहभागी होत आहेत आणि खाडेभाऊंना विजयाच्या शुभेच्छा देत आहेत. यावेळी मिरज ग्रामीण भागातल्या जानराववाडी, संतोषवाडी, सलगरे, चाबुकस्वारवाडी या गावांमध्ये प्रचार दौरा करण्यात आला. गावातल्या नागरिकांच्या मागणी आणि गरजा लक्षात घेऊन गावामध्ये विकास कामं झाली आहेत. त्यामुळे इथल्या नागरिकांमध्ये समाधान बघायला मिळतंय. यापुढेही गावामध्ये विकास करायला कटिबद्ध असणार आहे. गावाला निधी कमी पडू देणार नाही, अशी ग्वाही भाजपा महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी नागरिकांशी संवाद साधताना दिली. मोठ्या संख्येनं गावातलं मतदान करून घ्यावं अशी विनंती केली. आपली सेवा करण्याची मला पुन्हा एकदा संधी देण्यासाठी कमळ चिन्हासमोरचं बटन दाबून आपलं बहुमूल्य मत मला द्यावं. मी नक्कीच संधीचं सोनं करून जानराववाडी, संतोषवाडी, सलगरे, चाबुकस्वारवाडी या गावाचा आणि तालुक्याचा विकास करेन. प्रचार दौऱ्यावेळी उपस्थित राहून मोठा प्रतिसाद दिल्याबद्दल सर्वांचे आभार त्यांनी मानले.